हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी दोन मुळे घेतलेले आहेत आणि ही मुळे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. बघा, ह्या मुळ्यापासून आपल्याला अगदी छान मस्त अशी डब्यासाठी रेसिपी करायची. तर हे पुढचं मागचं टोक आपल्याला हे जरा कापून घ्यायचे अशा पद्धतीने. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो आणि झटपट होणारी आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, जरा पण स्किप करू नका, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजेल मी कशा पद्धतीने ही रेसिपी करते ते. आपल्याला छोट्या किसणीने आता हे मुळा ह्यो किसून घ्यायचा आहे एका ता ताटामध्ये. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान व्हिडिओ असतात, पाहत जा संपूर्ण आणि व्हिडिओ छोटेसे असतात. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्यो मुळा किसून घ्यायचा आहे. तुम्हाला एक हे किस किसून दाखवते, मग बाकीचे सर्व मी किसून नंतर दाखवते तुम्हाला, कारण सगळं जर किसत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी केली का मला कमेंट करून नक्कीच सांगा. नसन केली तर मैत्रिणींनो लगेच करायला घ्या, खूप टेस्टी होती. तर पाहू शकता छान मी मुळा असा किसून घेतलेला आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरे पण मुळे किसून घ्यायचेत बघा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व मुळा मी दोन्ही पण हे किसून घेतलेले आहेत छान. तर आपल्याला काय करायचं आहे आता हे साईडला ठेवायचे आणि इथे मी साहित्य घेतले बघा. मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर लसूण घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतली. ही कोथिंबीर स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. आपल्याला कोथिंबीर पण बारीक छान चिरून घ्यायची. आणि त्याचबरोबर आता मी कांदा चिरून घेते. कांदा बारीकच चिरा मैत्रिणींनो, मोठा मोठा चिरायचा नाही. ह्या रेसिपीला कांदा बारीकच लागतो. आणि कसं मैत्रिणींनो, ही मुळ्याची भाजी आपण जी रेसिपी बनवणार आहे ही मुळ्याची शरीरासाठी खूप चांगली असते आणि पचन व्हायला खूपच चांगली, अन्न पचन होतं ह्यानी. तर ही अधूनमधून तुम्ही करीत जा. पाहू शकता अशा पद्धतीने मी कांदा ह्यो सर्व बारीक चिरून घेतलेला आहे.
आणि ही रेसिपी कोणाला कोणाला आवडली कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. आणि अशा पद्धतीने एकदा करून पहा.
गाडी घेतली पार्ट्या द्यावं लागतं.
मी इथे दोन कांदे घेतलेले मीडियम साईजचे, तुम्ही अजून पण ह्याच्यामध्ये एक दोन टाकू शकता, कारण भाजी मला थोडी करायची आहे ना, त्यामुळे मी इथे दोनच कांदे घेतलेले आहे. तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर तुम्ही साहित्यांचं प्रमाण वाढवू शकता. आता त्याचबरोबर आपला कांदा चिरून झाला आहे, कोथिंबीर पण आपल्याला चांगली बारीक चिरून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने.
ते म्हणलं ना अडीच कुठं सगळे
छान कोथिंबीर चिरून झालेली आहे. लसूण पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही ठेसून पण टाकू शकता किंवा असा चिरून पण टाकू शकता, प्रत्येकाच्या आवडीवर असतं. त्यानंतर दोन मिरच्या मी उभ्यामध्ये अशा कट करून कापून घेतलेल्या आहेत लांब लांब. तर आपल्याला आता काय करायचं आहे मैत्रिणींनो, इथे अर्धा टमाटा घेतला आहे बघा मी, कारण टमाटा मोठा होता म्हणून मी अर्धाच घेतलेला आहे. तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, तुम्ही एक पण संपूर्ण टाकू शकता. मस्त अशी ही चटपटीत आपल्याला रेसिपी करायची आहे मैत्रिणींनो.
पाठवलं. टाका टाका गुडलक पाठवलं दोन हजार शंभर.
छान असा टमाटा पण आपल्याला चिरून झालेला आहे बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस कवाळायचे, गॅस पेटून घ्यायचा आहे इथे आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे बघा. कढई आपली गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी तेल एक दोन दीड पळी तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे बघा. मोहरी छान तडतडली ना मैत्रिणींनो, मग जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा. जिरं पण छान फुललं ना, त्यानंतर आपल्याला इथे कां लसूण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरच्या टाकून घ्यायच्या त्या दोन मी चिरून घेतलेल्या. मीडियम साईजचे दोन कांदे आपण कापून घेतलेले ते टाकून द्यायचेत आपल्याला ह्याच्यात.
जेंट्स वेगळे.
आणि कांदा छान तेलावर परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो अशा पद्धतीने. खूप झटपट होणारी रेसिपी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर.
चाळीस रुपये घालवा बस पोटच भरणार आहे.
तर मी अर्धा टमाटा पण ह्याच्यात टाकून घेतलेला आहे आणि टमाटा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. पाहू शकता
तो दो हजार एक
छान परतल्याच्या नंतर आपल्याला थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची बघा.
पैसा निकाल और ये दो अकाउंट से पैसा भरला.
पाहू शकता कांदा टमाटा आणि कोथिंबीर छान मस्त आपली परतलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला इथे हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा.
नऊशे रुपये ह्याच्यात पाठवले.
हळद टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. मसाला टाकून घ्यायचा आहे. मिरची पावडर मी घेतली बघा, लाल तिखट एक चमचा. त्यानंतर धना पावडर घ्यायची आपल्याला एक चमचा आणि थोडासा किचन किंग मसाला एक चमचा घेतला आहे मी. तर हे मसाले आपल्याला सर्व तेलावर छान परतून घ्यायचेत. जास्त काही मसाले लागत नाही मैत्रिणींनो, थोड्या साहित्यामध्ये ही रेसिपी एवढी छान होती ना, खरं सांगते तुम्ही एकदा ही ट्राय करून बघा, झटपट होणारी रेसिपी आहे. त्यानंतर आपण ह्यो मुळा मी किसून घेतलेला तो थोडासा असा पिळून कढईमध्ये सोडून द्यायचा आहे. मुळ्याला भरपूर पाणी सुटतं मैत्रिणींनो आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर जरा पण करायचा नाही, बिलकुल पण पाणी टाकायचं नाही. पाहू शकता एवढं पाणी मुळ्याचं निघालेलं आहे. तर हे मुळा आपल्याला छान तेलावर कांद्यासोबत छान परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. छान भाजी अशी मिक्स करून घ्यायची बघा. मस्त होती मैत्रिणींनो ही भाजी मुळ्याची, खरं सांगते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि शरीरासाठी तर खूप फायदेशीर आहे ही भाजी, तुम्ही अधूनमधून करीत जा.
छान मिक्स करून झालेली आहे मैत्रिणींनो आपली ही भाजी. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे एक दोन मिनटं, दोन तीन मिनटं झाकण ठेवून घ्यायचे. दोन तीन मिनटांनी परत आपल्याला झाकण खोलून पाहायचे आणि भाजी छे मिक्स करून घ्यायची चांगली वर खाली. आणि शिजायला बिलकुल पण टाईम लागत नाही मैत्रिणींनो, झटपट शि शिजती ही भाजी. परत एक मिनटं झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला. एक मिनटाच्या नंतर झाकण खोलून परत भाजी चेक करायची. तर छान मिक्स करून घेतलेली आहे बघा मी. त्यानंतर आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, कोथिंबीर टाकून घ्यायची. भाजी झाल्याच्या नंतर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि पुढे मी इथे शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहे मैत्रिणींनो, एक चमचा. सॉरी, शेंगदाण्याचा कूट नाही टाकणार. तुम्हाला जर वाटत असेल टाकायचा तर तुम्ही टाकू शकता शेंगदाण्याचा कूट. तर मस्त ही मुळ्याची भाजी आपली डब्यासाठी झालेली आहे. कुणाला कुणाला ही रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन.